राज्यामध्ये आका हा शब्द फारच प्रचलित झाला आहे. आता हा आका शब्द थेट देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी वापरला गेला आहे. राज्यातील सर्वात मोठा आका देवेंद्र फडणवीस असल्याचा थेट आणि गंभीर आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. राज्यातील ढासळलेल्या कायदा सुव्यवस्थेपासून गडचिरोलीतील उत्खननापर्यंत आणि फलटणमधील युवती डॉक्टर आत्महत्येपर्यंत प्रत्येक प्रकरणामध्ये फडणवीसांचं नाव घेत हर्षवर्धन सपकाळ यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. महाराष्ट्रातील गुन्हेगारी वाढली, कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आणि तरीही राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री नाहीत, यावर हर्षवर्धन सपकाळ यांनी जोरदार हल्लाबोल केला. राज्यातील सर्वात मोठा आका म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि हेच फडणवीस गुन्हेगारी प्रवृत्तीला खतपाणी घालत आहेत, असा आरोप सपकाळ यांनी केला. यासोबतच सपकाळांनी गडचिरोलीतील उत्खनन प्रकरणाचा दाखला देत थेट आरोप केला की या उत्खननातून निर्माण होणाऱ्या गुन्हेगारीचं मूळही फडणवीस आहेत. सपकाळांचा असा आरोप आहे की फडणवीसांचा आशीर्वाद असल्यामुळेच अनेक बेकायदेशीर कृत्यांना गती मिळते आहे. पुढे बोलताना फलटणमधील युवती डॉक्टर आत्महत्या प्रकरणावरून देखील सपकाळ यांनी सरकारवर सडकून प्रहार केला. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, फलटणमधील डॉक्टर युवतीने केलेली आत्महत्या नाही तर त्या तरुणीला आत्महत्येला प्रवृत्त केलं गेलं आहे आणि त्यासाठी संपूर्ण सरकार जबाबदार आहे. पोलिसांनी काही खास व्यक्तींना विशेष सुविधा दिल्या आहेत आणि या घटनेला फडणवीस पुरस्कृत घटना म्हणणं चुकीचं ठरणार नाही, असा खळबळजनक दावा हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. तसंच रणजित सिंग निंबाळकर यांना दिलेल्या क्लीन चिटवरून देखील हर्षवर्धन सपकाळ आक्रमक झाले. ते म्हणाले, फडणवीस फलटणला जातात आणि रणजित सिंग निंबाळकर यांना क्लीन चिट देतात, हे कायद्याच्या मर्यादेचं उल्लंघन आहे. राज्यातील गृहमंत्री जर आरोपींना क्लीन चिट देत असतील तर सामान्य नागरिकांना न्याय कोण देणार, असा प्रश्न हर्षवर्धन सपकाळ यांनी उपस्थित केला. यानंतर हर्षवर्धन सपकाळ यांनी पवई अपहरण कांडावरून देखील सरकारवर शंका उपस्थित केली आहे. हर्षवर्धन सपकाळ म्हणाले, पवईच्या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं, ठेकेदारांची छळवणूक का झाली आणि पोलिसांना गोळी कोणी चालवायला सांगितली? कारण पुढे त्या प्रकरणातील आरोपी काहीतरी उघड करणार होता, त्याचे फोटो अनेकांसोबत होते, असा गौप्यस्फोट हर्षवर्धन सपकाळ यांनी केला. हर्षवर्धन सपकाळ यांचा स्पष्ट दावा आहे की महाराष्ट्राला सध्या पूर्णवेळ गृहमंत्री नाही. फडणवीस हे आकासारखे वागत असून कधी इथे कधी तिथे, पण गृहमंत्रालयाकडे त्यांचं लक्ष नाही आणि त्यामुळेच राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे, असा आरोप हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. यासोबतच राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री द्या अशी मागणी हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्फत काँग्रेसने केली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या आरोपांमुळे राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या या आक्षेपार्ह वक्तव्यावर देवेंद्र फडणवीस आता काय प्रतिक्रिया देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.